नमस्कार मंडळी, कुक विथ मीनामध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे मीना आणि मी बनवणार आहे बटर चिकन. चला तर आपण याची रेसिपी बघूया. यासाठी मी घेतलेला आहे 1 किलो चिकन. चिकन हे मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता ह्यासाठी आपल्याला लागणार आहे आलं लसणाची पेस्ट, ही 2 चमचे घ्यायची आहे. याचबरोबर लागणार आहे मिरची पूड, ही आपल्याला 2 चमचेच घ्यायची आहे, पण मी यामध्ये 1 चमचा घालणार आहे. आता यामध्ये घालूया 1 चमचा आलं लसूण पेस्ट. यासाठी आपल्याला दही लागणार आहे, तर दही आपल्याला घ्यायचं आहे 4 चमचे. हे जास्त आंबट घ्यायचं नाही आहे, तर हा 1 चमचा, हे 2, हे 3 आणि हे 4. तर 4 चमचे मी दही घेतलेलं आहे. दही हे आंबट नसेल तर तुम्ही 1 चमचा एक्स्ट्रा घेऊ शकता. 1 चमचा मीठ घ्यायचा आहे. तर आता हे मिक्स करून घेऊया. आता चिकन मॅग्नेट केल्यानंतर आपल्याला हे तासभर ठेवून द्यायचं आहे. तर मी असंच बाजूला ताट झाकून बाजूला ठेवून देणार आहे 1 तास. आता ह्यासाठी जी ग्रेव्ही लागणार आहे त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर मी इथे कांदे घेतलेले आहेत 9, आलं लसूण पेस्ट घ्यायची आहे 1 चमचा, 4 वेलदोडे घ्यायचे आहेत आणि 1 बदाम फूल घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकताय. 1 चमचा गरम मसाला घ्यायचा आहे, अर्धी वाटी काजू घ्यायचे आहेत, मिरची पूड घ्यायची आहे 1 चमचा, तुम्ही बघू शकताय. आणि टोमॅटो घ्यायचे आहेत आपल्याला 5. यासाठी कसुरी मेथी 1 चमचा घ्यायची आहे, बटर घ्यायचं आहे 4 चमचे, तुम्ही बघू शकताय. गॅसवर कढई ठेवून घ्यायची आहे, गॅस ऑन करून घेऊया. तर यामध्ये घ्यायचं आहे 2 ते 2.5 चमचे बटर, हे घेऊया. आता हे गरम झालेलं आहे. आता यामध्ये घालूया 4 वेलदोडे आणि 1 बदाम फूल, हे घालूया यामध्ये.
हे थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालूया आलं लसूण पेस्ट 1 चमचा. हे देखील भाजून घेऊया. आता यामध्ये घालायचं आहे गरम मसाला 1 चमचा. 1 चमचा मिरची पूड घालायची आहे. आता हे छान परतून घेऊया. आता यामध्ये कांदा घालायचा आहे. हा देखील छान भाजून घ्यायचा आहे. 1 चमचा मीठ घालूया, परतून घेऊया. आता याच्यावर झाकण लावूया आणि 5 मिनटं आपल्याला असंच कांदा बारीक गॅसवर ठेवून शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय 5 मिनटं झालेले आहेत आणि हे बघा कांदा छान भाजलेला आहे. यामध्ये टोमॅटो घालूया. हा देखील छान भाजून घेऊया. आता यामध्ये अर्धी वाटी काजू घालायचे आहे. कोथिंबीर घालूया. ही मूठभर कोथिंबीर मी ह्यामध्ये घातलेली आहे. ही छान मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. हे छान मिक्स करायचं आहे. आता याच्यावर झाकण लावून आपल्याला 10 मिनटं असं शिजवून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय 10 मिनटं झालेले आहेत आणि हे बघा कांदा देखील छान शिजलेला आहे. तुम्ही बघू शकताय. आता हे खाली काढून घेऊया. आता हा कांदा टोमॅटो मी ह्या बाउलमध्ये काढून घेणार आहे. आता हे साहित्य आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर मी हे साहित्य थोडं थोडं करून मिक्सरला वाटून घेणार आहे. तर आता हे साहित्य मिक्सरला वाटून घेऊया. तुम्ही बघू शकताय छान अशी ग्रेव्ही तयार आहे. हे बघा दिसते ना अगदी हॉटेलसारखी, मस्त स्मूथ अशी तयार झालेली आहे. आता चिकन देखील 1 तास झालं मी भिजवून ठेवलेलं होतं. तर कढईमध्ये 2 ते 2.5 चमचे तेल घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला चिकन परतून घ्यायचं आहे. यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर हे असंच भाजून घ्यायचं आहे. भाजल्यानंतर तुम्ही बघाल की याला छान पाणी सुटलेलं आहे.
हे बघा, तुम्ही बघू शकताय. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून देऊया, कारण चिकन देखील छान शिजलं पाहिजे. आणि मी गॅस मोठा केलेला आहे, म्हणजे काय होईल, जे सुटलेलं पाणी आहे ते देखील आटवायला पाहिजे ना, ह्यासाठी मी झाकण लावून घेतलेलं आहे. 5 मिनटं झाकण ठेवून काढलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता, हे बघा, ह्यामध्ये पाणी दिसते. तर हे पाणी आपण आटवून घेऊया गॅस मोठा करून. तर मी तुम्हाला दाखवते, हे बघा, असं आपल्याला पाणी आटवून घ्यायचं आहे गॅस मोठा करून. तर गॅसवर कढई ठेवून घ्यायचं आहे आणि कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल आणि 1 चमचा बटर घालायचं आहे. तुमच्याकडे एक्स्ट्रा असेल तर घालू शकता. तर मी 1 चमचा बटर, 2 चमचे तेल घातलेलं आहे. हे छान भाजलेलं आहे. आता ह्यामध्ये मी ही ग्रेव्ही घालणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तिखट तुम्ही मिरची पूड घालू शकता, पण इथे गरज लागणार नाही, कारण आपण आधीच हे आलं लसूण सगळं साहित्य आधीच घातलेलं आहे. तर त्याच भांड्यामध्ये मी थोडं पाणी घालणार आहे. हे बघा, अर्धा ग्लास असं पाणी घालणार आहे आणि हे पाणी मी ह्या ग्रेव्हीमध्ये घालणार आहे. आणि तुम्ही बघू शकताय छान असं मिश्रण तयार झालं आहे. आता यामध्ये घालूया टोमॅटो सॉस. 1 चमचा मी टोमॅटो सॉस घातलेला आहे. आता यामध्ये घालूया कसुरी मेथी. ही 1 चमचा घेतलेली आहे. तर ही भाजून घेतलेली आहे. तर हातामध्ये अशी चुरमडून अशी तयार करून ठेवलेली आहे मी, ही देखील घातलेली आहे, तुम्ही बघू शकता. यामुळे छान फ्लेवर येतो. आता कोथिंबीर घालूया थोडीशी यावर. आता बनवलेलं चिकन आपण यामध्ये घालूया. तुम्ही बघू शकता छान असं चिकन आणि ग्रेव्ही तयार झालेली आहे. हे बघा, आता यामध्ये घालायचं आहे दुधावरची शाई म्हणजेच मलई घालायची आहे. ही 2 चमचे मी घेतलेली आहे, ही घातलेली आहे. हे छान मिक्स करूया. यामध्ये अर्धा चमचा मी मीठ घातलेला आहे. तर तुम्ही इथे मीठ हे चवीप्रमाणे घालू शकता. तर आता आपण ह्याच्यावर झाकण लावूया आणि हे शिजण्यासाठी 5 मिनटं असंच ठेवून देऊया. 5 मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकताय छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर कढई खाली उतरून घेऊया. तुम्हाला दाखवते आहे बघा, मस्त आणि छान अशी हॉटेल स्टाईल ग्रेव्ही तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता.
हे बघा, आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया आणि तुम्ही बघू शकता छान असं बटर चिकन तयार आहे. आता यामध्ये थोडंसं बटर घालूया. हे बघा, तर ही रेसिपी तुम्ही कोणत्या गावाहून बघताय हे मला कमेंट करून सांगा. तर बटर चिकन मी हे असं बाउलमध्ये घेतलेलं आहे. आता ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालूया. थोडंसं बटर घालूया आणि तुम्ही बघू शकताय छान असं बटर चिकन तयार आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब देखील करा हां. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत मस्त खा आणि खुश राहा. रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.